हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील lesson number 8 word home menu formatting मधील पार्ट दुसरा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पार्ट पहिल्यामध्ये काय बघितलं होतं तर क्लिपबोर्ड आणि फॉन्ट ग्रुप पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपल्याला पॅराग्राफ, स्टाईल आणि एडिटिंग ग्रुप पाहायचा आहे. बघा, त्याचा पहिल्यांदा येतात बुलेट. याचा उपयोग काय करू शकतो आपण, जो डेटा सिलेक्ट केला असेल, जसं की बघा आता मी हे डेटा एवढा काय केला, सिलेक्ट केला. सिलेक्ट केलेल्या डेटाला आपल्याला बुलेट द्यायचे असतील, मग इथं कोणत्याही प्रकारची बुलेट असेल ती काय करायची, इथून सिलेक्ट करू शकतो आपण. जसं इथं मी सिलेक्ट केलं, कर्सर घेऊन गेलो की खाली तुम्हाला इफेक्ट दिसतोय बघा. इथून तुम्हाला जी हवी त्या प्रकारे तुम्ही काय करू शकता, बुलेट सिलेक्ट करून घेऊ शकता. सेम बुलेटच्या ऐवजी मला नंबर हवे असतील तर तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. नंबर असतील, ABCD असतील, किंवा एखाद्या वेळेस जर मी घेतलेले नंबर असतील किंवा बुलेट असतील, बुलेट्स काढून टाकायचे असतील तर इथे यायचं, नॉनवर क्लिक करायचं. नंबर काढून टाकायचे असतील तर सेम इथे यायचं, नॉनवर क्लिक करून टाकायचं. काय होतात, नंबर निघून जातात. आपण दिलेले नंबर आता हे इथं का दिसत आहेत, तर हे आधीपासून दिलेले होते. बघा आता मी देतो इथं ABCD दिलेत का, आता हे मला काढून टाकायचे असतील तर इथे यायचं, नॉनवर क्लिक करायचं. गेले का, हे बाय डिफॉल्ट जे पहिले होते ते आहे असे आले. त्यानंतर जर तुम्हाला यासारखी लिस्ट घ्यायची असेल, मल्टी लेवल लिस्ट हवी असेल, ज्यामध्ये एक मधला ए, ए मधला पहिला किंवा असं सिम्बॉल हवे असतील, तर तुम्ही ह्यासारखी कोणतीही लिस्ट असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. नको असेल मला लिस्ट काढून टाकायची असेल तर सेम इथं पुन्हा काय करायचं, नॉनवर क्लिक करायचं. त्यानंतर इथं हा जो मेनू दिसतो त्याला काय म्हणायचं, डिक्रीज इंडेंट. याचा उपयोग काय होतो, तर सिलेक्ट केलेला पॅराग्राफ थोड्या थोड्या अंतराने पेजच्या मार्जिनच्या जवळ घेण्यासाठी उपयोग होतो. आता बघा इथे मी पॅराग्राफ सिलेक्ट करतो, हा पॅराग्राफ सिलेक्ट केला, ज्यावेळेस तुम्ही इंडेंटवर क्लिक करेल त्यावेळेस तो काय होणार, तर पेजच्या मार्जिनच्या जवळ येत असतो. बघा आता पहिल्यांदा तुम्हाला हे घेऊन दाखवतो मी, ते तुमच्या लक्षात येईल. इन्क्रीज इंडेंट म्हणजे काय होतं, हे जे पेजचं मार्जिन आहे इथून हा पॅराग्राफ लांब लांब जातो. बघा जातोय का, हेच या ऑप्शननं काय होतं, डिक्रीजनं काय होणार, तर पेजच्या मार्जिनच्या जवळजवळ येणार. यानं लांब जातो, याने जवळ येतो. त्यानंतर येतो शो आणि हाईड हा ऑप्शन. जर तुमच्या पेजमध्ये किंवा तुमच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला पॅराग्राफ मार्क किंवा hidden formatting symbol show hide करायचे असतील तर याचा उपयोग होतो. जसं की याच्यावर क्लिक केलं, बघा हे पॅराग्राफ मार्क आले, शो हाईड हे सिम्बॉल दिसतील तुम्हाला आले, तर इथून घेऊ शकतो. काढून टाकायचं तर पुन्हा इथं काय करायचं, क्लिक करायचं, ते निघून जातात. त्यानंतर त्यात अलाइनमेंट. आता ह्या तीन अलाइनमेंट आहेत बघा इथं. आता इथं मी तुम्हाला दाखवतो, छोटं सिलेक्ट करून तुमच्या लक्षात येईल. आता हे मी एवढं सेंटेन्स काय केला, सिलेक्ट केला. याच्यामध्ये स्टार्टिंगला येते ती लेफ्ट अलाइनमेंट, मिडलला असती ती सेंटर अलाइनमेंट. सेंटर अलाइनमेंटचा उपयोग काय होतो, तर पेजच्या बरोबर जो आपण डेटा सिलेक्ट केला आहे तो काय करायचा आपल्याला पेजच्या बरोबर मध्ये घ्यायचा असेल तर काय करायचं, सेंटर अलाइनमेंट सिलेक्ट करायचे. बघा इथं सिलेक्ट केलं काय आला, हा डेटा सेंटरला आला. ही जी लेफ्ट आहे यांना काय होतं, सिलेक्ट केलेला डेटा लेफ्ट साईडला येतो. ही जी आहे ह्याला काय म्हणायचं, राईट. राईटनं काय होतं तर हा अलाइनमेंट काय ते राईट साईडला येत असते. त्यानंतर जी अलाइनमेंट शेवटची येते तिला म्हणायचं जस्टिफाय अलाइनमेंट. याचा शॉर्टकट कीज काय, Ctrl+J. याचा उपयोग करून सिलेक्ट केलेल्या टेक्स्टला पेज मार्जिन प्रमाणे सेट करता येतो. म्हणजे बघा आता इथं माझ्याकडे 2-3 लाईनी असतील, जसं की मी काय होतो हे जरा कॉपी पेस्ट करतो, तुमच्या लक्षात येईल. आणि याची मार्जिन काय करतो, लेफ्ट करतो. बघा आता याच्यामध्ये काय झालं, हे जे मार्जिन दिसतंय तुम्हाला कुठल्या लेफ्ट साईडचं, हे बघा कसं एका लाईनीत आहे का, पण राईट साईडचं मार्जिनच्या खाली जे मार्जिन संपतंय तर लाईन कसे आहेत, जसं शब्द संपलं तसं पुढं मागं आहे. जर मला दोन्ही साईडचं जे लाईनी आहेत त्या पेजच्या मार्जिन प्रमाणे पाहिजे, म्हणजे इथं जेवढं मार्जिन सोडलं एवढंच तर लाईनी दिसल्या पाहिजेत, इकडे पण सेम लाईनी दिसल्या पाहिजेत. तर त्यासाठी काय करायचं, ते सिलेक्ट करायच्या आणि त्याला अलाइनमेंट द्यायची जस्टिफाय. बघा आता इथं शेवटी तुम्ही बघू शकता आलं का एका लाईनीत एक. तर मग आता हे जे पेसिंग आहे हे काय करते, सॉफ्टवेअर काय करतं, दोन्ही शब्दाच्या मधील जो पेस आहे तो ऑटोमॅटिक ऍडजस्ट करतं आणि जे अलाइनमेंट जे आहेत शेवटच्या ह्या अलाइनमेंटमध्ये काय करतं, एका खाली एक शब्द घेत असतं. याचा उपयोग सगळ्यात जास्त बघा न्यूजपेपरमध्ये केला जातो. तुम्ही जर एखादी न्यूज बघितली असेल तर त्यात तुम्ही कुठलेही बघू शकता की अलाइनमेंट कोणती असते, जस्टिफाय. नॉर्मली कोणताही लेटर असेल किंवा कोणताही रिझ्यूम असेल किंवा आपण एखादा प्रोजेक्ट तयार केला असेल तर याच्यामध्ये जास्त करून जस्टिफाय अलाइनमेंट वापरली जाते. त्यानंतर येतो लाईन पेसिंग. लाईन पेसिंगचा अर्थ काय होतो, तर दोन लाईनींच्या मधील अंतर. मग जेवढा सिलेक्ट केला डेटा आहे त्यामधील जेवढ्या लाईनी असतील त्या लाईनीतील मधील अंतर जे आहे ते आपण लाईन पेसिंगनं कमी जास्त करू शकतो. जसं की इथं बघा दिलंय सिंगल म्हटलं की एक घ्यायचं, डबल म्हटलं की दोन घ्यायचं. जेवढं आपण सिलेक्ट करून घेऊ तसं काय होतं इथं अंतर कमी जास्त होत असतं. तर तुम्ही लाईन पेसिंगमध्ये इथं आतमध्ये आलात तर इथं अजून ऑप्शन दिसतील बघा तुम्हाला. यामध्ये इथं पेसिंगचे ऑप्शन दिलेत बघा. बिफोर म्हणजे काय, तर मी जे सिलेक्ट केले तो डेटा आणि त्याच्या आधीची एक लाईन असेल, ह्या दोन्हीमधील अंतर, याला काय म्हणायचं, बिफोर पेसिंग. आपल्याला हवं तेवढं आपण घेऊ शकतो. जसं बघा दाखवते, इथं मी एवढं सिलेक्ट केलंय आणि हे आधीचं आहे, या दोन्हीमधील इथं काय होते इफेक्ट दिसतोय बघा दोन्हीमध्ये. त्यानंतर आफ्टर म्हणजे सेम जे सिलेक्ट केलेला डेटा आहे आणि त्यानंतरची लाईन असेल, या दोन लाईनीमधील लाईनचं पेसिंग. आणि हे जे आहे हे लाईन पेसिंग हे नॉर्मल आपलं जे रेग्युलर असतं, जे आपण डेटा सिलेक्ट केलाय त्या लाईनीतील लाईनचं पेसिंग, इथून आपलं हवं तेवढं आपण घेऊ शकतो. ओके केले काय होतो, तो इफेक्ट लागू होतो. त्यानंतर येतो शेडिंग. शेडिंगचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग सिलेक्ट केलेल्या डेटाला हायलाइट करण्यासाठी केला जातो. जसं की आता समजा मी काय केलं, हा एवढा डाटा सिलेक्ट केला आणि त्या मला कोणत्या एका कलरनं हायलाइट करायचे आहे, तर मी इथून कोणताही कलर हवा तो घेऊ शकतो. बघा झाले का हायलाइट, ज्या कलरनं हवा त्या कलरनं आपण काय शकतो त्याला हायलाइट करू शकतो. यानंतर बघा नेक्स्ट ऑप्शन आहे बॉर्डर. याचा उपयोग काय होतो बॉर्डरचा, तर याचा उपयोग करून आपण सिलेक्ट केलेल्या डेटाला आपल्याला हवी ती बॉर्डर देऊ शकतो. तसेच दिलेल्या बॉर्डरचा कलर साईज मध्ये आपण इथून चेंज करू शकतो. बॉर्डरचे अनेक प्रकार पण इथं दिलेले असतात बघा. जसे आता हा डेटा मी काय केला, इथं एवढा सिलेक्ट केला, इथून मला जो हवा तो मी इथून काय करू शकतो, बॉर्डर इथून देऊ शकतो. जसं की मी इथं ऑड बॉर्डर दिली. त्यानंतर बघा इथं बॉर्डर अँड शेडिंग मध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला बॉर्डरचा कलर हवा असेल तो इथून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. जसं की मी हा सिलेक्ट केला, ओके केलं, झाला का चेंज? नाही झाला. का नाही झाला चेंज? कारण की बॉर्डर इफेक्ट पुन्हा द्यावा लागला. बघा आता दिसतोय इथं पुन्हा बॉर्डर घेतल्यानंतर हा कलर दिसायला लागला. माझा हा पुन्हा चेंज काय असेल तर पुन्हा इथे यायचं, आपला जो कलर हवा तो इथून आपण घेऊ शकतो. इथं मोर कलर्स मध्ये आल्यानंतर अजून कलर्स असतात, इथून सुद्धा आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. तुम्हाला बॉर्डरची विड्थ आहे ती तुम्ही इथून काय करू शकता, कमी जास्त करू शकता. त्यानंतर बॉर्डरची स्टाईल मला कोणती हवी ती सुद्धा इथून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर बॉर्डर कोणत्या टाईपमध्ये पाहिजे, बॉक्समध्ये पाहिजे, शॅडोमध्ये पाहिजे, 3D मध्ये पाहिजे, ते सुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करून घेऊ शकता. इथं ओके केलं की ते काय होतं, इथं अप्लाय होतं. बघा दिसतंय तुम्हाला बॉर्डर स्टाईल बदलली, बॉर्डरचा कलर बदलला. अशा प्रकारे आपण बॉर्डरचा इथे यूज करू शकतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत स्टाईल्स ग्रुप. यामध्ये आधीपासून तयार असलेल्या अनेक फॉर्मॅट असतात बघा, जे आपण सिलेक्ट केलाय त्याला यातली कोणतीही स्टाईल आपण काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. इथं क्लिक केल्या तर अजून तुम्हाला स्टाईल दिसतील. जे आपल्याला स्टाईल द्यायची असेल ते इथून काय करायचं, सिम्पली सिलेक्ट करून द्यायची असते. त्यानंतर येतो एडिटिंग ग्रुप. एडिटिंगमध्ये बघा पहिला ऑप्शन येतो फाइंड.
जर एखादा शब्द आपल्याला सर्च करायचा असेल तर फाइंडचा उपयोग होतो. जसं मी आता हा उपयोग शब्द सिलेक्ट केला, राईट क्लिक करून कॉपी केली. आता मला फाइंडमध्ये आलो, बघा इथं बाय डिफॉल्ट तो शब्द आहे असा आला का तो मी सिलेक्ट केला होता. इथं मी कोणता शब्द हवा तो टाईप पण करू शकतो किंवा एखादा कॉपी केलेला शब्द पेस्ट पण करू शकतो. जर एखादा शब्द आपल्याला शोधायचा असेल तर काय होतो, फाइंड याचा उपयोग होतो. जर मला एखाद्या शब्दाच्या ऐवजी किंवा एखाद्या टेक्स्टच्या ऐवजी रिप्लेस करून बदलून दुसरा शब्द घ्यायचा असेल तर रिप्लेसवर क्लिक करायचं. रिप्लेसवर क्लिक केलं की अशी विंडो येते बघा. या विंडोचा अर्थ काय होतो, स्टार्टला इथं फाइंड विथ, फाइंड what म्हणजे काय, कोणता शब्द शोधायचा आहे तो, आणि रिप्लेस विथ म्हणजे काय, त्या शब्दाच्या ऐवजी कोणता शब्द बदलून पाहिजे मला. मी तर समजा 5 5 5 5 टाईप केलं. आता मला जर एका वेळेस सगळे शब्द जेवढे ह्या डॉक्युमेंट उपयोग शब्द असतील तेवढे सगळे एका वेळेस जर चेंज करायचे असतील तर रिप्लेस ऑल करायचे, आणि मला एक एक जर रिप्लेस करायचं असेल तर ह्या रिप्लेसवर क्लिक करायचं. बघा एक एक चेंज होतोय, हा चेंज झाला नाही, फक्त हा चेंज झाला. पण जर मी रिप्लेस ऑल म्हटलं तर काय करता येतं, सगळे जेवढे सगळे 20च्या 20 होते ते सगळे काय आले ते रिप्लेस ऑलनं रिप्लेस झाले. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, रिप्लेसने रिप्लेस जो आपला हवा तो शब्द करू शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन सिलेक्ट. याचा उपयोग करून आपण फाईलमधील डेटा सिलेक्ट करू शकतो. जसं की सिलेक्टमध्ये आलो, सिलेक्ट ऑलनं काय करता येतो, आपला सगळा डेटा सिलेक्ट करता येतो. या सिलेक्ट ऑलची शॉर्टकट कीज आहे Ctrl+A. बघा सिलेक्ट ऑल केलं, झाला का डेटा सगळा सिलेक्ट. ते जर मी Ctrl+A केलं तर Ctrl+A न पण काय होतो, हा डेटा सगळा सिलेक्ट होतो. इथे यायचं, सिलेक्ट ऑल करायचं. जर सिलेक्ट केलं मला पुन्हा काढून टाकायचं असेल तर साईडला कुठेही क्लिक केलं तर काय होतं, ते सिलेक्ट केलेलं सगळं सिलेक्शन निघून जातं. त्यात बघा एक शॉर्टकट आहे इथं महत्वाचं. शॉर्टकट म्हणजेच काय, जर इथं खाली हे ग्रुप दिलेत सगळे, जसे क्लिपबोर्ड असेल, फाउंट असेल, पॅराग्राफ असेल, स्टाईल असेल, यामध्ये सुद्धा काय दिले असतात, अजून ऑप्शन दिले असतात. म्हणजे हे तुम्ही ऑप्शन वर शिकला आहात त्यातलेच बऱ्यापैकी सगळे ऑप्शन यामध्ये खाली असतात. ॲडिशनल ऑप्शन याच्यामध्ये काय केले असतात, ऍड केले असतात. जसं की बघा इथं फॉन्टचा कलर आहे, फॉन्टचे अंडरलाईन स्टाईल आहे, अंडरलाईन कलर आहे, फॉन्ट साईज आहे, फॉन्ट स्टाईल आहे. इथं बघा स्ट्रिक्ट आउट आहे, डबल स्ट्रिक्ट आउट पाहिजे तर इथून घेऊ शकता. जसं की इथं वर फक्त काय होता, सिंगल होता, इथून आपण काय करू शकतो, डबल घेऊ शकतो. सुपरस्क्रिप्ट सबस्क्रिप्ट पण आहे इथं. यासारखे असून तो ऑप्शन भरपूर आहे, ते सुद्धा तुम्ही इथून काय करू शकता, यूज करू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्मॅटिंगचा दुसरा पार्ट पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.